हॅलो स्टुडंट, आज सांगणार आहे Informal Letter कशा पद्धतीनं लिहायला हवं. फॉर्मॅट पाहू, मार्किंग स्कीम पाहूया आणि एक आन्सर डिटेलमध्ये समजावून घेऊया. अशा काही ट्रिक्स सांगेल की ज्या ट्रिक्सच्या मदतीनं कोणतंही Informal Letter आलं तरीसुद्धा तुम्हाला ते छानपैकी लिहायला जमेल. सो चला तर ट्रिक्सच्या मदतीनं शिकूया Informal Letter. So बघा, फॉर्मॅट अशा पद्धतीचा असतो. जनरली बहुधा तुम्हाला या सर्व गोष्टी माहिती आहेत, तरी पण एक वेळेस. सो इथे सुरुवातीला आपल्याला ॲड्रेस लिहावा लागतो. हा ॲड्रेस नेमका कुणाचा असतो तर आपला, म्हणजे जो कोणी पत्र लिहित आहे त्याचा. सो कशा प्रकारचं एक्झाम्पल आहे, पत्र क्वेश्चन कसा येतो, त्यामधनं इथे आपल्याला ॲड्रेस कसा लिहायचा हे सर्व स्पष्ट करून सांगणारच आहे. सो जनरली हा पत्ता जो आहे तो आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेला असतो. ओके, तो इथे लिहायचा आहे. जर दिलेला नसेल तर आपण इथे मनाने पण लिहू शकतो, पण दिलेला नसेल तरच मनाने लिहा. त्यानंतर हा जो भाग आपण पत्ता लिहितो याला असतो हाफ मार्क. यानंतर आपल्याला एक ओळ सोडून द्यायची आहे. मी अशी डॉटेड लाईन दाखवली, तिथे तुम्हाला एक एक ओळ सोडायची आहे. त्यानंतर डेट लिहा. डेट लिहित असताना महिन्याचं नाव त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसलं पाहिजे, नावाचं स्पेलिंग त्यात आलं पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला डेट लिहावी लागते, नुसती अंकात तारीख लिहायची नाही. ते कशी ती दाखवते. त्यानंतर सॅल्युटेशन लिहावं लागतं. स्टुडंट्स लक्षात ठेवा, हा आहे सॅल्युटेशन, ज्याला आपण डिअर म्हणतो. डिअरच्या नंतर जे पत्र आपल्याला ज्यांना लिहायला सांगितलेलं असतं त्याचा इथे उल्लेख करावा लागतो. सो इंग्रजीचं सोपं असतं, सगळीकडे सॅल्युटेशन सेमच असतं. मराठीमध्ये तरी अवघड असायचं, पण इंग्लिशमध्ये एक डिअर शब्द लिहिला की त्याच्या पुढे तुम्ही भावाला सांगितलं डिअर भाऊ लिहू शकता, डिअर ब्रदर लिहू शकता, मम्मी असेल तर डिअर मम्मी लिहू शकता, सरांना जरी लिहायला सांगितलं असेल तरी डिअर सर लिहू शकतो. सॅल्युटेशनला हाफ मार्क असतो, पण डिअरचं स्पेलिंग लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला इथं पुन्हा वन लाईन सोडायची आहे. त्यानंतर आता आपला मेन पॉईंट येतो इथं, बॉडी ऑफ the letter. आता हे बॉडी ऑफ the letter काय असतो, याला तब्बल अडीच मार्क्स असतात. विद्यार्थी मित्रांनो, हा भाग अत्यंत महत्त्वाचा असतो, बॉडी ऑफ the letter. तर साधारणतः आपल्याला ह्याच्यात कमीत कमी तीन पॅरेग्राफ आणि जास्तीत जास्त चार पॅरेग्राफ आपल्याला तयार करायचे असतात. Okay, so body of the letter याच्यामध्ये तीन पॅरेग्राफ, त्यानंतर पुन्हा वन लाईन सोडायची आहे आणि एक क्लोजिंग पॅरा लिहायचा आहे आपल्याला. सो कसं ते पूर्ण डिटेलमध्ये दाखवणारच आहे. सो बॉडी ऑफ the लेटरला पूर्णपणे अडीच मार्क्स असतात. याच्यामध्ये आपल्याला आपला जो विषय दिलेला असतो, म्हणजे आपल्याला जो क्वेश्चन दिलेला असतो त्याच्यामध्ये जो विषय दिलेला आहे त्या विषयाशी संबंधित मुद्द्यांचे वाक्य बनवून ते आपल्याला इथे लिहायचे असतात. ओके, सो कसं लिहायचं आहे आपण थोडक्यात पाहणार आहोत. ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर आपल्याला एंड करायचा असतो, क्लोजिंग ऑफ लेटर. जो एंड आपण करतो, एक तरी ते क्लोजिंगचा पॅरा लिहावा लागतो.
ठीक आहे. सो क्लोजिंग पॅरा कसा लिहायचा तो तुम्ही अगदी छानपैकी पाठ पण करून ठेवू शकता. सो हे सर्व मी तुम्हाला सांगणारच आहे. सो तो क्लोजिंग पॅरा आणि हा प्रॉपर एंड जिथं ज्याच्यामध्ये आपण लिहितो युअर्स लविंगली आणि त्याच्या खाली लिहावं लागतं name of sender. Name of sender म्हणजे इथे तुमचं स्वतःचं नाव कधी पण लिहू नका, लक्षात ठेवा. एक्झाममध्ये स्वतःचं नाव लिहायचं नसतं. आता जर पत्ता दिलेला असेल इथे तर त्या पत्त्यामध्ये जे नाव टाकलेलं आहे तेच तुम्ही इथं लिहिणार आहात. ओके. किंवा तुम्ही जर एखाद्या वेळेस पत्ताच दिलेला नसेल क्वेश्चनमध्ये तर मनाने लिहिलेलं असेल तर मनाने लिहित असताना पण तेच नाव टाका इथे. ओके. सो शेवट इथे नावाने करायचा. युअर्समध्ये कधी पण अपॉस्ट्रॉफी नसतं. हे सर्व मुद्दे तुम्ही लक्षातच घ्यायला हवेत. सो याला असतो हाफ मार्क. त्यामुळे आपलं क्लोजिंग जे आहे ते सुद्धा व्यवस्थित येणं खूपच गरजेचं असतं. त्याच्यानंतर वन मार्क असतो ग्रामरला. Okay. So one mark is for grammar. आता तुम्ही म्हणाल हा एक मार्क ग्रामरला कुठे आहे मॅडम, हे तर लेटर आहे, सो याच्यामध्ये कसं काय मार्क दिलेला आहे? सो स्टुडंट, ग्रामरला वन मार्क म्हणजे काय असतो तर तुमचे ग्रॅमॅटिकली सेंटेन्सेस करेक्ट आहेत का, तुमच्या वाक्यरचना चुकीच्या आहेत का, तुम्ही कॅपिटल लेटर्स वगैरे सर्व पंक्च्युएशन मार्क्स तुम्ही योग्य देत आहात का, तुमची वाक्यरचना बरोबर आहे का, कर्ता क्रियापद कर्म याचा जो मेन बेस असतो अशा पद्धतीची आहे का, असं जर सर्व असेल तर तुम्हाला इथे ग्रामरचा वन मार्क मिळतो. अशा पद्धतीनं टोटल पाच मार्कांचा हा प्रश्न असतो. याचं विभाजन वगैरे हे समजून घेणं गरजेचंच असतं. आता पाहूया एक सोडवलेलं उदाहरण. आता पहा स्टुडंट, Informal Letter नेमकं कसं येतं हा एक प्रश्न बघा आधी आणि मग ह्या प्रश्नाचं उत्तर घेऊया समजावून. सो बघा, सुरुवात दिलेली आहे imagine you are Sanjay or Sanjana Bhosale, room number वगैरे वगैरे हा ॲड्रेस आहे स्टुडंट. सो तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही संजय आहात किंवा संजना आहात असं समजायचं आहे. हा ॲड्रेस दिलेला आहे. Attempt any one of the following letter. आणि इथे तुम्हाला अशा प्रकारे एक ॲड दिलेली आहे, एक पोस्टर दिलेला आहे. या पोस्टरमध्ये तुम्हाला हे असे सगळे पॉईंट्स दिलेले आहेत. तर ही असते आपली थीम किंवा हा आहे आपला विषय. या विषयावर आपल्याला जे अडीच मार्काचा महत्त्वाचा पॉईंट आहे बॉडी ऑफ the letter, तो याच्यावरून लिहायचा आहे आपल्याला. सो हे त्यांचे पॉईंट मग जशाला तसे लिहायचे का? नाही, तर ह्याची आपल्याला वाक्य बनवून लिहावे लागतात. पत्र कुणाला लिहायचं आहे त्यानुसार वाक्य बनवायचे. वाक्य अर्थात पुन्हा सिंपल, साधे, सोपे, छोटे, सुटसुटीत अशाच प्रकारची भाषा असावी. तर त्यानंतर बघा इथे दोन क्वेश्चन दिलेले आहेत. ए वनमध्ये इन्फॉर्मल लेटर, ए टूमध्ये फॉर्मल लेटर. दोन्हीपैकी तुम्हाला एकच लिहायचं आहे. मी आज तुम्हाला इन्फॉर्मल लेटर दाखवले, फॉर्मॅट सांगितला. सो इन्फॉर्मल लेटर बघा कुणाला लिहायला सांगितले आणि क्वेश्चन नीट वाचा. Read the poster, write a letter to your brother. Question नीट वाचायचं आहे आणि कुणाला लिहायला सांगितलंय पत्र. सो तुम्हाला इथे ब्रदरला पत्र लिहायला सांगितलंय, भावाला. About safe driving.
तुम्ही सुरक्षित कशा प्रकारे वाहन चालवणार आहात हे त्याला आपल्याला सांगायचं आहे. Also add your own points as token of advice. आणि सल्ला देण्याच्या दृष्टीनं आणखी काही पॉईंट्स ॲड करायचे आहेत. सो अशा पद्धतीनं तुम्हाला हे लेटर लिहायचं आहे. चला आता बघूया पूर्ण पत्र. सो यस स्टुडंट, बघा कशा पद्धतीनं लिहायचे. जसं की आपल्याला ॲड्रेसमध्ये त्यांनी दिलेलं होतं ना की पहा या पद्धतीनं आपल्याला ॲड्रेस दिलेला होता, संजय संजना भोसले, रूम नंबर, हे सर्व दिलेलं आहे ॲड्रेस. तोच ॲड्रेस मी इथे लिहिलेला आहे पहा. सो इथे आपण लिहिलेला आहे ना, सो दिसत असेल तुम्हाला क्लिअरली. सो पहा या पद्धतीनं हा ॲड्रेस आपण इथं लिहिलेला आहे, संजय भोसले, बी टेन, त्यानंतर साईनगर, पूर्व कॉलनी वगैरे हा सर्व ॲड्रेस आपण इथे लिहिलेला आहे. एकाखाली एक या पद्धतीनं तो आपल्याला लिहावा लागतो. त्यानंतर स्टुडंट इथं second twenty second of October two thousand twenty four date तुम्ही मागची कोणती पण टाकू शकता. कधी कधी पत्राच्या विषयानुसार सुद्धा आपल्याला तारीख ठरवावी लागते की कोणती लिहायची आहे. सो घाई करू नका तारीख लिहित असताना, थोडंसं केअरफुली पत्र वाचा. कधी कधी पत्रामध्ये कुठल्या तरी तारखांचा उल्लेख असतो आणि त्या तारखांनुसार आपल्याला डेट टाकणं आवश्यक असतं. सो इथे आपण ही तारीख लिहिलेली आहे. जनरली तारीख मागची टाकायची, मागची म्हणजे होऊन गेलेली, कारण त्यानंतर आपण पत्र लिहित असतो. त्यानंतर बघा इथे भावाला लिहायला सांगितलंय म्हणून सॅल्युटेशन बघा, डिअर ब्रदर. त्यानंतर आता ही लेटरची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आपण इंट्रोडक्टरी पॅरा लिहायचा आहे. काही फिक्स लाईन्स जर तुम्ही पाठ करून ठेवल्या तर त्या तुम्हाला निश्चितच कोणत्याही इन्फॉर्मल लेटरमध्ये लिहिता येतात. सो त्यासाठी मी फिक्स लाईन्स तुम्हाला थोड्या वेळाने अपलोड करेलच की वेगवेगळ्या पत्रांमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या फिक्स लाईन्स तुम्ही पाठ करू शकता. ओके, सो त्या मी तुम्हाला लवकरच देण्याचा प्रयत्न करेल. सो अशा प्रकारे बघा इथं जशी मी लिहिलेत, I got your letter, how happy I am to read it वगैरे वगैरे, थोडंसं इंट्रोडक्टरी काही लाईन्स लिहिलेल्या आहेत. आणि या लाईन्स लिहिणं झाल्यावर सगळ्यात शेवटी पॅरेग्राफच्या पहिल्या पॅरेग्राफच्या शेवटी आपल्याला मूळ मुद्द्यावर यायचं आहे, म्हणजे आपला जो विषय आहे त्या विषयाशी संबंधित एक वाक्य लिहायचं आहे. जसं की I want to inform you, मला तुला इन्फॉर्म करायचं आहे about safe driving. Safe driving बघा आपल्याला क्वेश्चन काय सांगितलेला होता, अबाउट सेफ ड्रायव्हिंग आहे ना. सो आपला विषय आपल्याला हा दिलेला होता, to your brother about safe driving. Safe ड्रायव्हिंगबद्दल पत्र लिहा. मग आपलं जे पत्र आहे ज्या विषयावर आहे त्याचा एक लास्ट पॉईंट आपण लिहायचा पहिल्या पॅरेग्राफच्या शेवटी. कळालं? सो इथे आपण लिहिलेलं आहे शेवटी आपण आपल्या विषयावर आलेलो आहोत. ठीक, त्याच्यानंतर वन लाईन सोडायची आहे आणि मग आता ह्या पोस्टरमध्ये जे ॲडमध्ये किंवा पोस्टरमध्ये आपण पाहिलेलं आहे त्याची उल्लेख केलेला आहे. I have read an ad issued by traffic police Amravati. Bro यासारखी तुम्ही सध्याची ट्रेंडिंग लँग्वेज पण वापरू शकता. ब्रो, भाई अशा प्रकारे लिहिलं तरी नो प्रॉब्लेम. उलट ही भाषा बोलीभाषा असते आणि अशी भाषा वापरली तर तुमच्या पत्राला जास्तीत जास्त मार्क्स नक्कीच पडतात. जसं इथे पॅरेग्राफमध्ये पण पहा, मी कॉंग्रॅट्स वगैरे शब्द लिहिलेले आहेत, एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस लिहिलेले आहेत. सो असं जर लिहिलेलं असेल तर मार्क्स जास्त पडतात. त्यानंतर बघा, no doubt you are my elder brother, champion of driving, but remember some safety rules, असं म्हणून पुन्हा एक पॅरेग्राफ चेंज केलेला आहे मी. आणि आता इथं हे जे सर्व पॉईंट्स लिहिलेले आहेत ते बघा, बॉडी ऑफ the लेटरचे जे पॉईंट आपल्याला लिहायचे आहेत, जे मी तुम्हाला इथे सांगितले, जो क्वेश्चन आलेला आहे, जो थीम आहे, त्या थीममधले हे वाक्य आपल्याला इथे लिहायचे आहेत. आता इथे आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. जसं इथे पहा, लिव्ह अर्ली रीच अर्ली असा पॉईंट दिलेला आहे. सो मी वाक्य कसं केलं आहे, मी माझ्या भावाला सांगते आहे, त्यामुळे मी त्याला लिहिलं आहे you you should wake up early, you should leave home early, तू पटकन घरातून निघालं पाहिजेस, अँड रीच कॉलेज अर्ली, आणि कॉलेजला लवकर पोहोचलं पाहिजेस. लवकर वेळेवर उठलास तर लवकर पोहोचशील, घाई होणार नाही आणि मग तू ड्रायव्हिंग सेफली करशील. म्हणून हे सर्व पॉईंट आहेत. तर आपण दुसऱ्यांना सांगतोय त्यामुळे सब्जेक्ट you घेतलेला आहे. आता हे आपण केलं पाहिजे अशा अर्थाचे वाक्य आहेत सर्व, म्हणून आपण इथं शुड वापरलेले आहे. So you should wake up early, you should leave home early वगैरे टाईपचे हे सर्व वाक्य आहेत. सो एकाच प्रकारचे वाक्य न होऊ देता काही अगदी डायरेक्ट तुम्ही इम्परेटिव्ह सेंटेन्सेससुद्धा वापरू शकता. ओके, सो बघा प्रत्येक ठिकाणी इथे you should you should वाक्य वापरलेले आहेत, इथे you should, इथे you should, इथे you should, कारण हे सगळे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आहेत आणि ह्या आपल्याला सूचना द्यायच्या आहेत, म्हणून आपण इथे सगळे you should you should असे वाक्य केलेले आहेत. त्याच्यानंतर मध्येच एक वाक्य बघा, मी इथं इम्परेटिव्ह लिहिलेलं आहे, avoid over speed over speeding as well as overtaking, avoid. So मी इम्परेटिव्ह सेंटेन्स लिहिलेला आहे. तसंच प्रकारे बघा, please don't use mobile, so mobile वापरू नको, हे पण इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे. हे वाक्य आपण यू शुडने पण करू शकतो, पण वेगळे वाक्य वाटले पाहिजे. सारखे सारखे सेम वाक्य आले तर एक्झामिनर कंटाळतो आणि मग मार्क्स कमी पडतात. सो म्हणून डिफरंट स्ट्रक्चर्स बनवा. सो बघा या पद्धतीनं you first rule आणि अशा प्रकारचे वा वाक्य लिहिलेले आहेत. पुन्हा वन लाईन ब्लँक सोडायची आहे आणि हा असतो क्लोजिंग पॅरा. सो तुम्हाला फर्स्ट पॅराचे काही फिक्स लाईन्स मी देईल आणि क्लोजिंग पॅराच्या पण फिक्स लाईन्स देईल, जेणेकरून तुम्ही जर इन्फॉर्मल लेटरमध्ये या सुरुवातीच्या फिक्स लाईन पहिल्या पॅरेग्राफच्या इंट्रोच्या आणि क्लोजिंग पॅराच्या जर पाठ करून लिहिल्या तर तुम्हाला पत्रामध्ये शंभर टक्के चार मार्क पडतात, शंभर टक्के. सो त्यासाठी फिक्स लाईन्स मात्र नक्की करून जाव्या लागतात तयार. सो मी फिक्स लाईन्स नंतरच्या व्हिडिओत जरूर देईल.
सो हा क्लोजिंग पॅरा लिहायचा. ह्या क्लोजिंग पॅरामध्ये आपल्याला काय लिहावं लागतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मराठीत जसं म्हणतो मोठ्यांना नमस्कार वगैरे, तर सगळ्यांना थोडक्यात मोठ्यांना नमस्कार सांगायचा आहे, छोट्यांना आपल्याला प्रेम द्यायचं आहे किंवा प्रेमपूर्वक आशीर्वाद, अशा प्रकारचे जे वाक्य असतात ते इथे लिहावेच लागतात. हा पॅरेग्राफ कंपल्सरी असतो. Then waiting वगैरे लिहायचे, लव टू चिंकू, रिंकू, कुणाचंही नाव टाकू शकता. Give my high regards to all. आजी आजोबा, ग्रॅनी किंवा अंकल असतील मोठे तर त्यांची माहिती घ्यावी थोडीशी, म्हणजे how are they वगैरे. सो हे याच्यामध्ये लिहू शकता. Then last end करायचं आहे जिथे हाफ मार्क आहे, युवर्स लविंगली. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप जण इथं युवर्सला अपॉस्ट्रोफी एस लिहितात, सो प्लीज युवर्सला अपॉस्ट्रोफी एस लिहू नका. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला इथं संजय भोसले नाव टाकलेलं दिसेल. संजय भोसलेच का टाकलेलं आहे, कारण आपण इथे ॲड्रेसमध्ये संजय भोसलेच लिहिलेलं आहे. वर जे नाव टाकाल तेच सगळ्यात शेवटी खाली टाकायचं आहे. इथे पत्त्यात दिलेलं होतं म्हणून आपण हे घेतलेलं आहे. संजना पण दिलेलं आहे, तुम्ही इथे संजना लिहिलं तर इथे पण शेवटी संजना लिहा. आता इथे जर कधी कधी दिलं नाही तर मनाने घ्या, असा हा पत्ता पण मनाने एखादा पाठ करून ठेवू शकता तुम्ही. जर नाही आला तर त्यावेळेस तो पाठ केलेला लिहू शकता. त्यानंतर हा शेवट मात्र त्याच पत्रलेखकाने करा. सो स्टुडंट, तुम्हाला कसा वाटला Informal Letter जरूर लिहून पाठवा. आणि हो, फिक्स लाईन्स जर हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, मी तुम्हाला फिक्स लाईन्स जरूर देईल. कसा वाटला व्हिडिओ लाईक जरूर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर सर्व important letters, important news report, सगळं काही इम्पॉर्टंट पाच पाच महत्त्वाचे पाच पाच प्रश्न मी तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर आपण प्रश्नपत्रिका पण सोडवणार आहोत एक थोड्याच वेळामध्ये. सो माझ्यासोबत राहा आणि थोड्याच वेळात प्रश्नपत्रिका पण आपण सोडवूया. Thank you so much for watching. Thank you.